पितृपक्षात येणाऱ्या एकादशीचे आगळे वेगळे महत्त्व जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षाच्या समाप्तीआधी पितरांच्या आत्म्याला मुक्ती देणारी एकादशी म्हणजे इंदिरा एकादशी. तिचे आणखीन महत्त्व, व्रतविधी जाणून घेऊया. एकादशी ही भगवान महाविष्णूची आवडती तिथी. दर महिन्यात ती दोनदा येते. दर एकादशीचे महत्त्वही आगळे वेगळे आहे. त्याचप्रमाणे 28 सप्टेंबर रोजी येणाऱ्या इंदिरा एकादशीचे महत्त्व जाणून घेऊया. पितृपक्ष हा पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो. या कालावधीत पितर आपल्या वंशजांची भेट घेण्यासाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पृथ्वीवर अवतीर्ण होतात अशी पूर्वापार श्रद्धा आहे. त्यांच्याप्रती ऋणनिर्देशन म्हणून श्राद्धविधी केला जातो. त्यामुळे पितर तृप्त होऊन वंशजांना भरभरून आशीर्वाद देतात. अशा या पुण्यसमयी एकादशीच्या व्रताची भर पडली तर दुग्ध शर्करा योगच म्हटले पाहिजे. इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना आणि पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य करावे. त्यामुळे पितृदोष दूर होऊन पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि पुढील पिढीला कसलीही बाधा येत नाही. या दिवशी आपला उपवास असला परंतु पितरांची तीथ असेल तर पितरांना उपाशी ठेवू नये, तर श्राद्धाचा नैवेद्य करावा, काकबली वाढावा, गाईला कुत्र्याला पान वाढावे आणि आपण एकादशीचा उपवास पूर्ण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला कृष्णाला किंवा भगवान विष्णूंना फूल वाहून नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करावा. इंदिरा एकादशीची पौराणिक कथा. इंदिरा एकादशीच्या दिवशी पवित्र राजा इंद्रसेनने पितृलोकात आपल्या वडिलांच्या उद्धारासाठी उपवास व पूजा केली होती. त्यामुळे त्यांना वैकुंठलोक प्राप्त झाले. तेव्हापासून इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपवास आणि पूजा करण्याचा नियम आहे. ज्या लोकांच्या कुंडलीतील पितृदोष आहे त्यांनी इंदिरा एकादशीचे व्रत अवश्य करावे. पंचांगानुसार यावर्षी इंदिरा एकादशीचा उपवास 2 ऑक्टोबर शनिवारी 28 सप्टेंबर शनिवारी ठेवला जाईल. इंदिरा एकादशीचा उपवास आणि उपासनेची पद्धत जाणून घेऊ. उपवास पद्धत. इंदिरा एकादशीचे व्रत पितृपक्षात येत आहे आणि त्याचा उपवास विशेषतः एखाद्याच्या मृत पूर्वजांच्या उद्धारासाठी साजरा केला जातो. म्हणून इंदिरा एकादशीला इतर एकादशीच्या उपवासात विशेष स्थान आहे. त्याचे पारण द्वादशीच्या दिवशी केले जाते. इंदिरा एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी अन्न घ्यावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून अंघोळ वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. वरचेवर फराळ न करता ठराविक वेळ फलाहार करावा. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या तिथीला अन्नदान करून उपवास सोडावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा पितरांना मोक्ष देण्यासाठी इंदिरा एकादशीचे हे आगळे वेगळे व्रत नक्की करा आणि जर काही अनुभव आले तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.